जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांसाठी आणि शिवसेनेसाठी तेवढीच महत्वाची बातमी. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख, शिवसेना नेते उद्धव ठाकरे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदी. शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का देत ठाकरेंची एंट्री महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या पदी. मित्रांनो, बघूया महत्वाची बातमी नेमकी काय आहे ती. राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री. महत्वाची अपडेट नेमकं काय घडलंय? शिवसैनिकांना सुखवणारा आनंदाचा क्षण पुन्हा एकदा येतोय. महाराष्ट्रामध्ये 27 नोव्हेंबर मित्रांनो 2019 साली उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि तेव्हा सबंध शिवसैनिकांनी महाराष्ट्रावर जल्लोष आनंद केला की शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. परंतु मित्रांनो, त्या मुख्यमंत्रीपदाला काही लोकांची नजर लागली आणि उद्धव ठाकरेंना मुंबईच्या त्या गादीवरून, महाराष्ट्राच्या गादीवरून, वर्षा बंगल्यावरून तो बंगला सोडावा लागला. आपल्याच लोकांनी गद्दारी केली आणि आपलेच लोक उद्धव ठाकरेंना सत्ता असताना, मंत्रिपद स्वतःकडे असताना, स्वतः आमदार असताना सोडून गेले. ठाकरेंना अर्ध्यावरून गादी सोडावी लागली. हा क्षण आजही महाराष्ट्राच्या डोळ्यांमध्ये खुपतोय. आजही महाराष्ट्राला न आवडणारा क्षण आहे. सबंध शिवसैनिक असतील, सबंध मराठी माणूस असेल, अशा अर्ध्या वेळेमध्ये उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदावरून खाली खेचत एकनाथ शिंदे पुन्हा त्याच पदावरती जाऊन बसले. हा राग, हा संताप, ही चीड आजही मराठी माणसांच्या मध्ये होती मित्रांनो. परंतु आता मात्र सर्वात मोठी घडामोड शिवसेनेच्या बाबतीत घडते. शिंदेच्या शिवसेनेची झोप उडवणारी बातमी आणि भाजपला मात्र सर्वात मोठा विचार करायला लावणारी बातमी. अंतर्मनात विचार करून भाजपा नक्कीच या गोष्टीचा विचार करेल, महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडलंय आणि देशाच्या राजकारणात काय घडतंय. मित्रांनो, मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची तातडीची बैठक झाली. या बैठकीच्या दरम्यान देशाच्या राजकारणावरती चर्चा सुरू असतानाच सुप्रीम कोर्टातून निकालाच्या संदर्भातील महत्वाच्या घडामोडी, वेगवान घडामोडी घडतायत. महाराष्ट्रात देखील शिंदे सेना संपूर्ण संपण्याच्या मार्गावरती आहे. अजित पवारांचे राष्ट्रवादीचे आमदार देखील शरद पवारांच्या संपर्कात आहेत. त्यातील जवळजवळ 27 आमदार अजित पवारांची साथ सोडण्याच्या तयारीत असल्याचा सर्वात मोठा गौप्यस्फोट केला गेला आहे. इकडे शिंदे सेना जवळजवळ 27 आमदार एका कॅबिनेट मंत्र्यांसह भाजपात जाणार ही बातमी सर्वांपर्यंत पोहोचते. त्याच वेळी मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार ही बाब आपल्याला जरी खोटी वाटत असली तरी देखील तेवढीच महत्वाची आणि तेवढीच सत्याची आहे. कारण की आगामी काळामध्ये मुंबईची सूत्र हलणार आहेत, मुंबईच्या बातम्या हलणार आहेत. यावेळी जर आगामी काळामध्ये मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचं नेतृत्व तुम्हाला बघायला मिळालं तर नवल वाटायला देऊ नका. कारण की सध्या मुंबई सर्वात मोठा निर्णय झाला तो म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या बंधूंच्या युतीचा. या युतीने इतर राजकीय पक्षांना थरकाप उडाला आहे. आगामी काळामध्ये आपलं राजकीय अस्तित्व संपणार याची भीती काही नेत्यांना लागून राहिली आहे. उद्धव ठाकरेंनी आज शिवतीर्थावरती जाऊन राज ठाकरेंची तब्बल 2 ते 2.5 तास भेट घेतली. यावरती सविस्तर चर्चा झाली आणि त्या चर्चेअंती निकाल दसरा मेळाव्याला युतीची मोठी घोषणा होते. आणि याच वेळी मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पुढील या 2 ते 3 वर्षात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आणि ठाकरे बंधूंची महाराष्ट्रावरती पुन्हा एक हाती सत्ता येणार, अशा प्रकारच्या सध्या लवकरच महत्त्वाच्या बातम्या पुढे येत आहेत. राज ठाकरे 2.5 वर्ष, उद्धव ठाकरे 2.5 वर्ष, अशा प्रकारची राजकीय नीती सध्या समोर येऊ लागली आहे. महाराष्ट्र ठाकरेंच्या हातात हे आता जास्त वेळ लागणार नाही, अशा प्रकारची राजकीय खेळी सध्या मातोश्रीवरती शिवतीर्थावरती चालू होती. आणि या दरम्यान उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी मुंबईसह महाराष्ट्रात युतीचा निर्णय घेतला. जरी कोणता पक्ष सोबत आला नाही आला तरी चालेल, मात्र शिवसेना पक्षप्रमुख आणि राज ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये युतीची घोषणा दसरा मेळाव्याला करून सबंध महाराष्ट्रावरती सत्ता स्थापन करण्यासाठी पुन्हा एकदा ठाकरे बंधूंचं सरकार आणण्यासाठी घोषणा केली. यामुळे आगामी काळात शिंदेची शिवसेना राज ठाकरेंच्या युतीनंतर कुठे असेल हे आपल्याला सांगायला काही ज्योतिषाची गरज नाही आणि भाजपा मात्र महाराष्ट्रातून देशातून पूर्णपणे संपलेलं असेल हे देखील तेवढंच सत्य आगामी काळात पाहायला मिळेल. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, राज ठाकरे उद्धव ठाकरे बंधू महाराष्ट्रावर सत्ता स्थापन करतील, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.